आज
हॅलो.
राजाबाई पोमा पवार ये वस्ती माहिती जातानी आज 12 दन हेगे आणि जिने तेरवी काचा ई सवार पार पडेवाळ तो आता आम्ही जो कोण वक्ता सुखदेव महाराज, हमारा रंगराव महाराज, गंगाराव महाराज, आज हमारो नामदेव महाराज साथ उपस्थित, हल्देकर गोविंद महाराज आणि महान महान आतेर भी वक्ता हमारे जुने आणि सेना आतेर नायक कारभारी नसाबी हसाबी डावेसाणे सरपंच पोलीस पटल्या सर्व सहसेवकीनं विनंती करतो हुयो, साधू संत केजू याचसाठी केला होता अटास, शेवटचा दिवस गोड व्हावा. हाई प्रमाण आतेरो नव्हा, परंतु आपण एक उद्देश ती केव्हाचा की जेने याचसाठी केला होता अटास कच तो वन केमेले साधू संत. चौथी भोगुनी नारी पाचवीची इच्छा करी, पाचवीशी भोगू गेला तिच्या पोटी समावला, जन्म मरण नाही त्याला वन कचा आटास.
समावला.
तरी आपण येणं मालाचा इरमाई समाधान मानाचा तो बी हाई कार्यक्रम करे सरू सुद्धा पुण्य लागच.
हाव.
आणि जेनके कुडी कन्या पुत्र होती सात्विक तया सारेक वाटे देवा ओन सुद्धा कन्या आणि पुत्र लागच करण के एक कार्य घडच. कारण वो प्रभून प्रार्थना करेच, भगवान तारे सानिध्य में हमारे एक जीवात्मा आयच वन त्रिकासुख शांती जागा करण के ताणीन बिचारा आता वक्ता मेलेच आणि तम ब्रह्ममूर्ती आता उपस्थित छो तो તમારે माहिती मार काही तब्येत साथ देरी कोणी वरसारू कटाय तो पण ही माया जाळच वरसारू आपले आणूच लागच.
हाव. वा वा. हाव. हा.
कारण का अधिकार वरोच जेनके साधू संत अधिकार तैसा दावियेला मार्ग चालता येतो मग कळे.
काय केली नाही. वा वा वा. तो मग कळे. हाव.
तो अधिकारी प्रमाण चालू लागच. आणि दोरी वर हातेमच पतंग छोडदच पण दोर वर हातेमच उ जत चलावच मी नाही बोलत माझ्या बळे बोलविता पच वेगळोच वन केन कतले जायचं वरेच हातेमच.
हा. हाव. सच. हाव. धनी एकळेकच. हाव. वा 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 वा.
कारण केताणी आता आयर काही परिस्थिती कोणी येते तरी पण आवगे ये तमार शेर करपा करण केताणी मग छोटेसे मुख्य माहिती अब वो से सुज्ञान मन क्याच आणि मने खूप काही जमेनी तरी परंतु प्रयत्न करू.
हा. हाव. छ छ. हाव.
सद्गुरुनाथ
महाराज की जय.
जगदंबा देवी की
की जय.
संत शिरोमणी रामराव महाराज
की जय।
जन्मदाता श्री रामचंद्र
महाराज की जय।
गुरुदेव दत्तेश्वर महाराज
की जय।
ध्यानमूलं गुरुर्मूर्ति, पूजामूलं गुरुपद्म, मंत्रमूलं गुरुर्वाक्य, मोक्षमूलं गुरुर् गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै
महेश्वर। श्री गुरुदेव नमः।
ओम नमो जी ज्ञानेश्वरा, कृपा करा हो तुमचा कर लागला पावन झालो गोपाल
दयाळा। चराचरे। भगवान की जय।
बोलो रे भाई सब साधू
संतन की जय।
तोन हाक मारू जगदंबे माओ। तोन बलावू ब्रह्मांडेरी। हाके मारू चु घटयात मांडो। हे घटेवाळी माऊली रे बानी रका। ओळो मांडू चु आत्मा। आत भेटे दे रे आवो सुते यासी जाने तो थोडो मांडू चु यास ज्ञान। काही वडला सुआ ए गुरेला सुआ आली मलेरा। अब अर्जी हमारी न मर्जी। हे आजो रे सेवा।
तोन तो हाक मारू रे। मन कानेरी तोन तो हाक मारू रे। सारे गावणियारी। ए भाई। तोन तो हाक मारू रे। मन मीठो मीठो। तोन तो हाक मारू रे। असे नमो सरे रो। ए सेवालाल महाराज की। तोन तो हाक मारू हो। मन कानेरी खजेरी। ए भाई। हाव। करताणी के मेरे सज्जनो, जेने के मूळमाया चैतन्य रचिला संसार, पिंडी हा ब्रह्मांड अवघा रचिला आकार, आकार निराकार पराऊं पर के दिने।
पौरामपुर। हाव।
करण के साधु संत
के गे बापू।
जेन के ब्रह्म मैं हूँ, ब्रह्म मुझ में है, विश्व मैं हूँ, विश्व
हाव। मुझ में है कत बापू।
तो याडी ये ब्रह्मांडेम तू छी, ब्रह्मांड तारेम छ।
छ बापू।
ओर सारूच के मूळमाया चैतन्य रचिला संसार, पिंडी हा ब्रह्मांड, अवघा रचिला ये आकार तारे कंती छ, तारे
हाव। वा, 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 वा। हा। आकार। कने।
करताणी पसारो तारो छ।
हाव।
आणि जेने चार खानी चार वाणी के दिने, ये चार खानी बणानताणी शेवटेन याचसाठी केला होता अट्टाहास शेवट साधू संत के मेले।
हाव।
अट्टाहास लाताणी चैतन्य ये गोरमाटी समाजेरे माई आई। चार खानी छोडन।
हाव।
शेवटेन ये समाजेन परिवर्तन किदी तू।
काय के?
ये समाजेम अंधारो होतो केताणी आत बल्ब लगा मेलेचा।
हाव, वजाळो।
करन तू बल्ब लगाई एक सेवादास नामेरो।
हाव।
करन वजाळो पडो, वजाळो।
बादेमा केतोय जमच नी? हा? ठीक छे, काय हरकत छे। करताई ओ भगवानेन प्रार्थना करी छे याडी, ई कार्य तारो छ। जेन के जन्म तेथे मूळ पाहिल शोधून, दुःखासी कारण जन्म घ्यावा।
हा। वा, वा।
तो जन्म जेन कच मेरे भाइयो, ई माया कंतीच आकार आवच।
हा। हा।
ब्रह्मे कंती आईनी।
आईनी।
ओन के मेले साधु संत, ब्रह्म ब्रह्म तो सब कोई केवे।
वा, वा, वा।
माया न कवे कोय।
हाव।
ब्रह्म के दरबार में माया करे सो होय।
होय।
माया करे सो। का की ब्रह्मे कन आकार छेनी, आकार। माया कन आकार आवच।
हाव।
माया कन आकार आवच की आपण पैदा केर कंती दिकामाचा, भार आताणी वजाळो जेन काचा आपण।
हा। वा।
ओन आकार म्हणजे बालबच्चा जन्मेन आये।
हाव।
ओन कना कळच आपणेन? बापे कन कवडाच कळच काय महाराज?
कळेनी।
पण याडी कंती जना भार आवच पृथ्वी पर्या।
हाव।
जना मात्र कळ जावच की बाळ कतराच।
कतराच कळच।
कवडाच।
हाव।
आकार छ ओन।
छ, छ।
जो आपणेन आकार देवा सुद्धा ऊच।
हाव। छ।
आणि शेवटेन के मोत।
हाव।
मोत म्हणजेच माया, मोत म्हणजेच वरसारू ब्रह्म मैं हूँ, ब्रह्म विश्व मैं हूँ, विश्व પછી तारेज माई छ, तारे कंतीच हम छा, तारे कंतीच
मुझ में है। मुझ में है। हम।
तारी लीला वेगळी, तारी लीला
एक।
हाक मारू गवरी न देन। हमारी गाडी लगाए वाले नरा। हाक मारू गवरी न। ए हाक मारू गवरी न देन। गजमुख गवरी गणेश। पाच देर कशा करेस।
बाबा, हा।
चार खानी चलाए वा। हाक मारू गौरी
गौरी नंदन मारी गाडी लगाए वाळे ना.
हाव का के जेन के गजमुखा गौरी गणेश पाच देह रक्षा करी ब्रह्मा विष्णू પછી हे तीन गुणे सुद्धा तू रक्षा कर मेलोची.
हा. महेश. हा बा.
शाही शास्त्र 18 पुराणा
वा वा.
चार वेद भज प्रभु तो नाम
हा. बोल बोल.
शास्त्र बताए वा.
मारी गाडी लगाए वाळे ना. मारी गाडी लगाए वाळे ना.
हाव करतानी के शास्त्र 18 पुराणाच्या या पोटी नाही नाही
नावाबीन गोष्टी कच.
नावे बिना गती कच.
हा.
कहा छो शास्त्र 18 पुराण चार वेद ये हेते कोणी जनाबी हेते, ये हेते कोणी जनाबी.
हाव.
ओर नाम गौरी नंदन, ओर नाम
गौरी नंदन.
आजी चलायो ये मन ज्ञान
बाबा.
आधार चकर लेना मूलाधारे न दिनो साध आग मारू घटे मारे.
बोल बा.
आओ हो तो सासीज मेरे भाइयों, जिनके पिंडी तोची ब्रह्मांडी.
हा.
तो ये ब्रह्मांडे पोचतू पोचतू पिंडेरे माई सुद्धा तारो सावंत.
हा बा.
विचार करे श्री वाच कपडा ना आपले शिलाई छे, ये कपडा ना शिलाई छ, परंतु ओपन दिखावच.
छ छ. सिलाई छ. हा. हा.
आणि ये मायरो जे शिरवेलो छ जेने तोचा काचा तोचा ते तोचा सुद्धा शिलाई दे मेलोच.
हा. वा. हा.
माईसे बळान ताणी शिलाई दे मेलोच.
सिलाई दे मेलो. हा वा.
उ शिलाई आपल्याकडं ओपन छ, पण उ कळे नाही.
हा.
उ
खळे.
ओरे कंती आधार लिधो छ, होता आधार
लिदो.
आधार चकरे ऊपर
हा.
गणपती बेटो निवांतर गला राजा आटी चकरे.
बोल. हा हा.
आओ करताणी मेरे सज्जनो, जेने ज्ञानेश्वरी माऊली वरसार वन पेली वरी माई किदो ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वेस वेद आत्मरूपा देवा तुची गणेशु सकल अर्थमती मने निवृत्ती दासू.
वा वा वा. प्रकाशु कच महाराज अवधारी दोजी
चार वेदे माहिती अर्थवेदच काली दो माई.
आव.
अर्थेरच काय कारण चवन चार वेद येते नी, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद.
हा.
हाव.
हे चार वेद, चार वेदे माहिती अर्थवेदेरोज का प्रमाण दिनो की जेन प्रश्न कोचो नीतम, जेन प्रश्न कोचो
हा. वा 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 वा. काय के?
बोलू मार डोकरा केतो तो तम केरे जो वात कुचो. प्रत्येक वातेनं औषध छ, प्रत्येक दकळेनं औषध छ.
छ छ.
चंद्र महाराज केतो तो पण स्वभावेनं औषध छे नि भेना केतो तो.
हाव.
तम काही जरी के हमने कतराई उभो किदे घरमा हम आता जामाचाच का की हमारा स्वभाव <laughs> अर्धा स्वभाव हटेनी करे के ताणी मेरे भाइयो, ही जीवन असोच की मग गण बोल रो प्रथमा तर महाबीर घडी मन टाइम मत को करताणी ही जे छ ही सेरेमाई भेटो छ आणि शेर गाडी चला રહ્યો छ, હું जे लगस छ वो ते लगस आपण छा
हाव. हाव, सवयच आम्हाला.
छा छा.
आणि वो छे नी तो તમારો નામ બદલ ગો, નામ ચેન્જ.
हा वा. ए.
ये रंगभूमी माई काही वेळा 12 तासे रे माई रोचो खाली इस रंगभूमी, ये रंगभूमी माई 12 तासे लगेच रोचो, 12 न 12 गटालाच केता आणि તમે लगेच 12 रांग काढायचं.
हा वा. हा. हा वा. वा वा वा.
पण તમે शेवटी जेने सात्विक कचा, सात्विक भूमी म्हणजे संसार भूमी, वो स्मशान भूमी झाले जावचं.
हा वा. हा वा. वा वा वा. हा.
પછી काही कामेरो काही
कामेरो.
वरसारू प्रभू तू हमी आमची वते लगेच आमचा तू छेनी तो काही छेनी काही
छा छा. अछे.
बस तारलीला आली नाही तारलीला
एक.
प्रत्येक तू समाळ मेलोची आणि तू ये धुरे पर छे जे लगेच हमारो प्रयत्न छ.
हा वा. छा छा.
तू छेनी तो कती काही लाभेवाळो नव, काही लाभेवाळो.
अने.
ए ऐसा गाना हमारा गुरुजी,
ऐसा.
एक ऐसा गाना हमारा गुरुजी, एक ऐसा गाना हमारा गुरुजी, ये ऐसा गाना हमारा।
हो, हो, काई के? ऐसा गाना हमारा गुरुजी, ऐसा गाना हमारा, ऐसा गाना
ऐसा गाना,
हमारा।
कबीरा कहे देखो बाबा।
बोल, बोल।
साधु को समझा पाया था।
वाह, वाह, हाँ।
ये तो वैसा गाना
हमारा गुरुजी, ऐसा गाना हमारा।
ऐसा गाना
हमारा गुरुजी, ऐसा गाना हमारा।
ओहो, कबीर कहे, कबीरदास महाराज प्रत्येक साधू संतेन, प्रत्येक व्यक्तीनं ये मानव जन्मेन जेन के साधू संत, सृष्टीमध्ये उत्तम आहे जन्म मानवाचा, गजर करू
हाव।
सद्गुरु रायाचा.
सद्गुरु रायाचा.
हाव.
आता फक्त केनी केतो आयनी, 83 लक्षण केतो आयनी, फक्त 84 वतरा केतो आहोत.
हा. केतो आयनी. हा.
ओन कच सृष्टीमध्ये उत्तम आहे जन्म मानवाचा.
हाव.
गजर करू सद्गुरु रायाचा.
सद्गुरु रायाचा.
फक्त येनच करतो आहोत, येनच करतो.
आवे.
चेतन में से बाबू गड़ा.
बोल, बोल.
चेतन छोड़ नहीं कोई खड़ा.
बोला.
ये तो ऐसा गाना हमारा. ये तो ऐसा गाना
हमारा गुरुजी, ऐसा गाना हमारा।
जो खलवित में वो आए,
बोल, बोल।
उसको मरण छोड़ पावे.
वाह, वाह।
ये तो कबीर का बुलाना. ऐसा गाना. आओ, करतानी को वेद मेरे भेद में, हम वेदन के माई, जितना तो वेद में नहीं वो हेदन के माई, हेदन के
माओ।
करतानी भगवान कच भार काई छेनी।
हा।
भार काई छेनी। पूर्ण तू आहे तुझ्यापाशी, परी तू
जागा चुकलासी कच।
तो सासीज वेद मेरे हेद में।
हा, हेदन के माई।
जितना तो वेद में नहीं।
हाव।
वो हेदन के माई। भारेपेक्षा आपणेम जर शोध किदे तो आपणे अतरा पर काई छेनी, भार काई
छे।
पण ओन कबीरदास महाराज को ज्याने भक्तीचा जिव्हाळा तोची देहाचा पुतळा.
काय के दिने? हा.
ये देहेरो पुतळा बळे सारू भक्तीरो जिवाळा चावच करून केताणीन साधू संत उच तुकारी मार्गे तुकारी
मारे
करताणी खेळ निराळो खेळ पच वरसारू संत समागमी धरावी तातडी
करावी आवडी परमार्थाची.
पच परमार्थी आवड करे हूं तो महाराज को जो आबा सुखदेव महाराज को भगवाने वळके हणो तो संते कना
हाव.
हा.
भगवानेर जाणीव करे म्हणून ये जीवनेर जर आपले ना बेस कळाले रेणो तो साधू कना जेन क्षणोक्षणी हाचा करावया विचार तरावया पार पची सिंधू तरी राहून तो फक्त मनक्यान कळच आणि ही वात आचेच मनक्याकन कळच.
हाव. हाव. भव सिंधू.
संगत करो आचे की काही सोबत आवाव नव ही जे दिसारोच हे माहिती एकदा आपण सर्जावाचा.
छे नि बाप.
संसार म्हणजे काहीच साधू संत वरच ओळख करून दिली आपले
संसार दुःखमूळ.
काही कहू दुःखमुळे संसार को हे संसारे मा आणि होतो कच संसार काही कच आपले ना. ना मैं किसी को दुख देता ना मैं किसी को सुख देता, मैं वहीं का वहीं रहता कचू.
सुख देता.
हाव.
फक्त आपण ओना जू लेरच फक्त ओनमाई कबीरदास महाराज एक प्रमाण को संसार में ऐसा रहना काही को
हाव. मुंह में जीभ नहीं रहती कत बापू आंग.
संसार में ऐसा रहना जैसे मुंह में जीभ रहती, कितना ही घी खाती मगर चिकनी नहीं होती.
ऐसा रहना. हाँ. जीभ नहीं रहती. हाव. चिकनी नहीं होती.
कतरा देखो विचार करी सरी बात नहीं.
हाव.
आपण हातेती मुंडेम घालाचा घी आणि दूध भेळन बाटी चुरन
हात चिकणे हे जाऊन महाराज पण जीभ चिकणी हे नाही द्या.
रस केन मळच जिबेन हातेन काही कळच काही मिठो
हा जीभेनंद मळच भाऊ मळेनी चिकणो चट हे दा सुखदेव महाराज कसं चिकणो चढता का देख नी तू.
महाराज समले काही पच संसार असोच फक्त आपल्याला संसार काही करेचा काही करेच आणि काही हेरोच ही वळख करे सारू मनक्यार जीवन मनक्यारो
हाव. हाव. जीवन
करतानी ही संसार असोच केलीच काही देवाळो नव ओर सारू के साधू संत खलवित ब्रह्म माईक सकळ मिथ्ये हा परपंच जैसे आबाळ मर्ग जळ संसार भ्रांतीचे पडळ
पडळ आत्माराम शरण आत्माराम शरण तो चिपर बडमळ.
केवळ पच केवळ पहा मात्र तम जर हात हलाव की दे मन भजन येणे. सद्गुरुनाथ महाराज.
आज की जय.
टायमर बंद.